नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता खरेंच्या घरी कलाची पहिली मकर संक्रांत असते. आता या मकर संक्रांतीच्या निमित्ताने सर्वच जण एकत्र जमलेले असतात आणि खरं तर या मकर संक्रांतीच्या कार्यक्रमाला सरोज मॅडमही आलेले असतात. आता मकर संक्रांतीसाठी जमलेल्या शेजारच्या बायका ह्या कलाच्या आईला टोमणा मारत म्हणू लागतात, नैना नैना तर गरोदरपणाचं नाटक करत होती. तर दुसऱ्या ताई म्हणू लागतात, आईही तशी आणि मुलीही तशाच. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला खूप राग येतो. आता संगीताताईंचा होणारा अपमान अद्वैतला सहन होत नाही आणि अद्वैत त्यांना प्रतिउत्तर करत म्हणू लागतो, त्यांच्या संस्कारांवर बोट दाखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आहे? कारण त्यांनी त्यांच्या मुलींवर योग्य ते संस्कार केलेत. परंतु आता जे काही घडलं आहे, नैनाने जे काही नाटक केलं आहे त्याला सर्वस्वी नैना जबाबदार आहे, त्यामध्ये यांचा काहीही दोष नाही. असं म्हणत आता अद्वैतने संगीताताईंची बाजू उचलून धरलेली असते आणि संगीताताईंबद्दल सर्वांच्या मनातील गैरसमज दूर केलेला असतो. आता हे पाहून सर्वांनाच अद्वैतविषयी अभिमान वाटू लागतो. तर आता संगीताताईंची मैत्रीण संगीताताईंना म्हणू लागते, खरंच तुझा जावई म्हणजे हिरा आहे हिरा. असं म्हणत आता कलाचा हात अद्वैतच्या हातात देत म्हणतात, हा हिरा कायम असाच जपून ठेव. तर कलाही अद्वैतकडे पाहतच मनाशी म्हणते, चांदेकर तुझ्यासारखं सोनं मला आयुष्यभर गळ्यात मिरवायचं आहे. मात्र हे सगळं पाहून सरोज मॅडम मात्र खूप चिडलेले असतात. त्या रागानेच कला आणि अद्वैतकडे पाहू लागतात. आता कला आणि अद्वैतच्या प्रेमाला मकर संक्रांतीचा निमित्त मिळेल का? दोघंही एकमेकांवर असणारं प्रेम व्यक्त करतील का? तर सरोज मॅडम या दोघांना एकत्र तर येऊ देतील ना? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.